मी नाश्ता करायला पाव आणि मस्का. रात्री आम्ही बाजार भरला होता म्हणून हे बघा मस्का घेतलाय आणि जम बी घेतलाय. केचप नाही घेतला का की केचप लगेच चिवळ्या करतात.
काय काय पीठ नाही आणलं.
हां, म्हणून नाही आणलं. हे बघा, आज सिंपल नाश्ता आहे का की लय नाश्ता आम्ही बनवलाच नाही.
ठेवून चल खा. ठेवला आणलेला.
दीदी कुठं गेली? हम्म, पावा नाही गेली मम्मीसाठी.
नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर तुम्ही म्हणत असाल व्हिडिओ टाकला नाही का मी, तर ना माझा मोबाईल पूर्ण हँग झाला आहे, डिस्प्ले बी गेला आहे. जेवढा चालेल तेवढा चालेल, आता काही नवी तर घेऊ शकत नाही मी. पूर्ण डिस्प्ले गेला आहे, अचानक चालू होतो चांगला, अचानक खराब होतो. जेवढं शूट करेल तेवढं जातं. जेवढ मोबाईल नाही घेत तर आता असंच होणार आहे. तर बघा आता कामगारवाले आलेले, त्यांनी साफ केलं, पण तो दुसरा कोण होता त्याने नाही बनवायचं म्हणला, मग गेले ते निघून. तर ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिला तो आलेला, आम्ही गेलेलो बाहेर, तो म्हणला आज नाही आला तर उद्या घेऊन येतो. झाले आतमध्ये साफसफाई, त्याला घाणीनं उलट्या वगैरे व्हायला लागल्या. तर बघितलं तुम्ही घर कसं होतं, जाऊ दे म्हणलं, मी त्याला शंभर रुपये दिलं, तो गेला निघून. तर आता बघू आज येतोय का उद्या. तर चालल्यात पोरींची कामं, आंघोळ्या पण नव्हत्या झालेल्या, सकाळ सकाळी चाललेली. मी तर केली आहे, पोरींची राहिली आहे. करते चिवडी करायला स्वयंपाक वरती, आता वर काय मला चढायला जमत नाही. पोरींची असा दम लागतो जास्त मला. चला आता उरकूया, मी बसली आपली, त्या दोघींची चालले काम.
मी लवकर उठलोय, गुरुवार आहे, स्वामींच्या मंदिरात जायचं ते आम्हाला. आणि चिवनी भात बनवलाय, पापड घेतला आहे, लोणचं. त्या सगळ्यांनी जेवायला. कसं वाटतंय भात?
झणझणीत बनवलं इकडे मी तिकडे एवढा बनवलाय ना, भारी बनवते जेवण माझी बारकीने दीदीपेक्षा.
छान बनवतो, दोघी बी चांगलं बनवतो, दोघींच्या हातानं छान वाटतं.
असंच बोलायचं असतं बाळा.
या सगळ्यांनी जेवायला.
तर बघा जेवलो, आता आडवी पडली मी. व्हिडिओ टाकायचे होते मला, काल नव्हता टाकलेला, पण लास्ट टाकला. हिचं बघा काय चाललंय.
छान वाटतंय ना सगळी.
व्हिडिओ बनव, चांगले बनव आणि मग व्हिडिओ टाक लॉंगवाला. देते आता ती आडवते व्हिडिओ बनव.
ती एवढा लेट, सहा साडेसहा झाले आणि मी जाऊन भाजीला घेऊन आलाय, मिठामारी आणलाय मम्मीसाठी आणि माझ्यासाठी भजीपाव आणलाय, कारण की मम्मी खात नाही.
भाजीला का मला का तोंड नाही का? मी तर म्हणलेलं आळूच्या वड्या बनवायच्या पण आता काय
आणि जाऊन या सगळ्यांनी चाय प्यायला आणि भजीपाव खाते. मला तीन तीन होता एम सी स्टँड, माझ्या मैत्रिणीची, माझी. छान वाटतंय ना?
शॉर्ट्स बघती, मम्मी खाते. या सगळ्यांनी चाय प्यायला.
बघा दीदी पुस्तक वाचते. बघा एवढं वाचणार आहे दीदी. आणि मम्मी आणि मी काम करणार आहे. मी कालवण बनवणार आहे आणि मम्मी काही नाही, मीच बनवणार आहे. दीदी भाजी बनवणार ना मम्मी, आणि मी कालवणचं बनवणार आहे.
त्याला लय टाकू नको.
हे बघा शेवग्याची शेंग कालवण बनवणार आहे आणि याची भाजी.
त्याला धु आधी.
बघा दीदी जेवण बनवती. मी कालवण झालंय आणि दीदी भाकरी बघा बनवली आता आणि भाजी बी बनवली आणि भात घालायचा दीदीला, का की भात बनवला होता बट ते उंदराने उघडा केला तर दुसरा भात घालणार आम्ही, है ना. बघा मम्मी बसली.
आपल्याला मागं सरकून बसा आणि त्यांना येतो बसायला, तर
कांद्याची पातची भाजी बनवली, भाकर.
मागं बी सरकून बसा.
या सगळ्यांनी जेवायला. जेवायला.
तर बघा आता जेवण वगैरे सगळं झालं. तर पोरी गेल्यावरती झोपायला, आता आम्ही खाली त्यांचं चाललं या. तर बनल तेव्हा बनल आमचा दरवाजा. अजून दोन तीन महिने जाईल बनता बनता, टेन्शन नाही काय त्याचं. तर पावसाळा बिवसाळा निघतोय का नाही, नवीन दार लावतो इथं आम्ही. आणलेलं आहे दार, गेल्या वर्षी घेऊन ठेवलेलं आहे, ते बी अजून दोन तीन वर्षांनं लागेलच यांच्या आशीर्वादानं, ड्रायव्हराच्या आमच्या. तर झालं आता बघू आता उद्या. आज तर त्यांनी साफ केली आणि चिडला आणि गेला, आला नाही बनवाय मोरी. उद्या येतोय का बघूया आपण. तर चला आता सकाळी लवकर उठायला लागते आम्हाला, माहिती का. आणि आमचा ड्रायव्हर उठते ती आंघोळ करते ते पळून जाते ती, काय काम बी करत नाही. चला सर्वांना गुड नाईट. आणि व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये सांगा. तर हळूहळू बनवतो व्यवस्थित. <laughs> गुड नाईट सर्वांना.